Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे की श्रावण महिना सुरू झाला आहे व त्यातच उद्या गुरुवार आहे. तर स्वामी महाराजांच्या, दत्तगुरूंच्या कुठल्या सेवा करायच्या ह्याची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर माहिती जाणून घेण्याआधी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा शुभ आहे, पवित्र आहे. त्यामुळे आपण कुठल्याही दिवशी श्रावणी सेवा करायला आपण सुरुवात करू शकतो. पण त्यातच उद्या गुरुवार आलाय, पहिला गुरुवार आहे, तर स्वामी महाराजांच्या व दत्तगुरूंच्या कुठल्या सेवा करायच्या, तर तुम्ही उद्यापासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करू शकता. ज्यांनाही गुरुचरित्र पारायणाची करण्याची इच्छा आहे त्यांनी उद्यापासून गुरुचरित्र पारायण सुरू करू शकता. तसेच तुमची काही इच्छा असेल किंवा तुमची काही मनोकामना असेल किंवा कुठलं काम तुमचं होत नसेल तर तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तीही तुम्ही उद्यापासून करू शकता. तर मग ती कुठली सेवा, तर तुम्ही स्वामी चरित्राचीही सेवा करू शकता. तर तुम्ही संकल्प घ्या की मी 11 दिवस 11 पारायण करेल किंवा 7 दिवस 7 पारायण करेल, 21 पारायण करेल, माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, असा संकल्प घेऊनही तुम्ही ह्या सेवा करू शकता. तसंच तुम्ही हाही संकल्प घेऊ शकता की 11 माळी जप करणार, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणार. तसंच तुम्ही रोज मी 11 माळेचा जप करेल ही सेवा मी सांगितली. तसेच तुम्ही रोज मी 11 वेळेस तारक मंत्राचं पठण करेल, किती दिवस करणार, 7 दिवस करेल, 11 दिवस करेल, जी ही सेवा तुम्हाला जमेल, जितका वेळ तुमच्याकडे आहे टायमिंगच्या अकॉर्डिंग तुम्ही ते संकल्प घेऊन ती सेवा करू शकता. तसेच जर तुमच्या घराजवळ औदुंबराचं वृक्ष असेल तर तुम्ही औदुंबराच्या प्रदक्षिणाचाही संकल्प घेऊ शकता. तुम्हाला माहीतच आहे की दत्तगुरूंचं किती प्रिय हे औदुंबर वृक्ष आहे. जर तुम्ही, मी त्याचे व्हिडिओ पोस्ट केले आहे, सकाळीच केला, औदुंबर वृक्षाचे महत्त्व, ती सेवा कशी करायची. जर तुम्हाला त्याची डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते, तुम्ही जाऊन ते चेक करू शकता. तर औदुंबराच्या प्रदक्षिणाचीही सेवा करू शकता. तसेच ज्यांना पारायण करणे शक्य नाही गुरुचरित्राचं, त्यांनी दत्तबावन्नी वाचू शकता, त्याचा संकल्प घेऊ शकता. तसेच आपल्या नित्यसेवेच्या पुस्तिकेत श्री गुरुचरित्र अवतरणिका पण दिलेली आहे, तर तुम्ही त्याचाही संकल्प घेऊ शकता. सेवा करायला तुमचा फक्त वेळ आणि इच्छा पाहिजे, तर तुम्ही संकल्प घेऊन मी जशा जेवढ्याही सेवा सांगितल्या त्यातली कोणतीही तुमची आवडती सेवा तुम्ही उद्यापासून करू शकता. तर अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही छोटीशी माहिती महाराजांचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.